हाय, हॅलो, नमस्कार. मी गीता आणि स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी डायरेक्ट गाडीतलाच व्हिडिओ शूट करते, कारण घरात आवरायला खूप उशीर झालेला होता आणि इतकं घाईघाई आम्ही निघालेलो आहोत. तर मी आणि ओम आम्ही दोघं जण लग्नाला चाललेलो आहोत माझ्या मावस बहिणीच्या मुलीच्या आणि माझ्या मामाच्या गावाला लग्न आहे ते, त्याच्यामुळे थोडीशी छान एक्साइटमेंट आहे. तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करू. आणि मी ही साडी नेसलेली आहे, असा माझा लुक आहे. आणि गाडीत बसल्यावर कळलं की आम्ही दोघं पण सेम सेम आहोत. तर चला, आम्ही मॅचिंग झालेलो आहोत. तर चला दाखवते तुम्हाला. लग्न खेडेगावात आहे, तर तुमच्याबरोबर त्या मेमरी शेअर करते. चला.
तर चला आम्ही इथून निघालो. आम्ही सायखेड्या मार्गे चाललेलो होतो आणि तिथे खूप सारे वीटभट्टे आहे, त्या आम्हाला इथे दिसल्या. त्यानंतर आम्ही पुढे निघालो आणि बघा रस्त्यावर आज लग्न होतं म्हणून इतकी ट्रॅफिक होती की बस.
आणि हे नदीचं दृश्य खूप छान आहे आणि नदीच्या किनाऱ्याला खूप सारी झाडं आहेत.
आता आम्ही ना लग्नाच्या खूपच जवळ येत होतो. एक्साइटमेंट वाढत होती, कारण गाव मामाचं होतं, पण ना खूप वाईटही वाटत होतं की आज आमच्याबरोबर आमची आई नाही आणि मामाच्या गावाला मी चाललेली आहे, याचं खरंच दुःख होतं. लग्न मंडपात शिरलो आणि इथे बघा माझ्या सगळ्या मावस बहिणी, मामी इथे बसलेल्या होत्या आणि त्या सर्व हाय करत होत्या. आणि ह्या आहेत नवरदेवाच्या आई. इथे ना छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची पूजा चालू होती. त्यानंतर माझी मावशी आणि मामी इथे येऊन बसल्या. खूप दिवसांनी भेटलो होतो म्हणून खूप साऱ्या गप्पा मारल्या होत्या. मावशीला ना आम्हाला बघून आमच्या आईची खूपच आठवण येत असते, मग आम्ही खूप गप्पा मारल्या. लग्न मंडपात खूपच सारी गर्दी होती आणि खूप लोकं आलेले होते. आमची नवरीबाई खूप छान तयार झालेली होती आणि ती मला लांबून हाय करत होती. खूप सुंदर अशी ती दिसत होती. त्यानंतर इथे नवरदेव नवरीची एंट्री चालू झाली. बापरे, एंट्री तर खूपच सुंदर केलेली होती आणि हॉल पण खूप छान होता. आणि इथे बघा किती छान दिसतंय सर्व वातावरण अगदीच सुंदर झालेलं होतं आणि त्यांची एंट्रीही सर्वांनाच आवडली. त्यावेळेस त्यांनी खूप छान गाणे लावलेले होते. प्रभू रामचंद्रांच्या स्वयंवराचं गीत इथे लावलेलं होतं आणि जेव्हा ते गीत इथे चालू झालं ना आणि त्या दोघांनी हात जोडले, तेव्हा तर खरोखरच असं वाटत होतं की आमचे रामसीताच इथे लग्न मंडपात चाललेले होते. खूप छान असे नवरदेव नवरी दोघेही दिसत होते. मंगल अष्टक चालू झाले आणि स्टेजवर खूप गर्दी होती, त्यामुळे त्यांचं असं नीट दृश्य टिपता आलं नाही, कारण स्टेजवर ना खूप सारे लोक होते. त्यानंतर इथे बघा आमची बहीण तुळशीला पाणी घालत होते आणि तिचे डोळे भरून आलेले होते, कारण आज तिची कन्या दुसऱ्याच्या घरी जाणार होती. आणि खूपच छान दृश्य होतं हे पण. इथे मावशी ना मस्त अक्षता टाकत होती नातीच्या डोक्यावर आणि इथे आम्ही सगळेजण बसलेलो होतो, सगळे गप्पा मारत होतो आणि कोण कसं दिसतंय ते एकमेकांना शेअर करत होतं. अक्षदा झाल्या आणि नंतर वेळ आली जेवणाची. जेवणाचा मेनूही खूप छान होता.
जेवण झालं आणि मग सगळे लग्न मंडपात जाऊन बसलो. सगळे मामा वगैरे भेटले, सगळे पाहुणे आम्हाला भेटलेले होते. त्यानंतर ना इथे हे माझे छोटे मामा आहेत, ते पण येऊन बसले आणि ते आमच्याशी खूप छान गप्पा मारत होते. ते खूप विनोद करत होते आणि आम्हाला सर्वांना हसवत होते. गप्पा मारून झाल्यानंतर आम्ही स्टेजकडे गेलो फोटो काढण्यासाठी. पण खासदार राजाभाऊ वाजे आलेले होते नवरदेव नवरीला शुभाशीर्वाद देण्यासाठी. त्यांचे फोटो काढून झाले, त्यांनी शुभाशीर्वाद दिले, मग आम्ही फोटो काढले आणि आम्ही घरी निघालो.
आता लग्न झालेलं आहे, सगळे पाहुणे रावळे पण निघायला सुरुवात झाली आणि आम्ही पण आता निघालेलो आहोत. चला आता मी माझ्या मामांच्या घरी जाणार आहे, ते मी तुम्हाला दाखवते. आलेलो आहोत आता माझ्या मामाच्या गावाला आणि वातावरण बघा किती छान दिसतंय. सूर्य मावळतीला आलेला आहे आणि सगळी शेती, ऊस वगैरे खूपच सुंदर.
हे आहे मामाच्या गावचं दृश्य. आता असं दृश्य आपल्या शहरात कुठे हो बघायला भेटतं. आता मामांच्या घरी जाण्याचं कारण म्हणजे मामांचे 2 ऑपरेशन झाले आणि मला काही भेटायला जाणं झालं नव्हतं. म्हटलं चला कार्यालयातून एकदम जवळ 5 मिनिटाच्या अंतरावर आहे म्हणून मग आम्ही त्यांना भेटावयास गेलो.
आम्ही आलेलो आहोत माझ्या मामांच्या घरी आणि आमच्या मामी घ्यायला आलेल्या होत्या बरं का. आमच्या मामीबाई घ्यायला आलेल्या होत्या.
आणि इथे बघा मी माझ्या मोठ्या मामांच्या घरी आलेली आहे, त्यांना बरं नाही त्यांच्या घरी. आणि दुसरे छोटे मामा ते दुसरीकडे राहतात. इथे हे त्यांचं घर आहे आणि हे त्यांची छोटी छोटी कुत्र्याची पिल्लं. मामा बघा कशी वाट बघत होते. खूप वेळ गप्पा मारल्या, मामांच्या तब्येतीविषयी चर्चा केली. निघायच्या वेळेस आठवलं की अरे आपण व्हिडिओ शूट केला नाही. मग मामींनी हळदी कुंकू दिलं आणि त्यांचा सर्वांचा निरोप घेतला. ते सर्व आम्हाला बाय करण्यासाठी बाहेर आलेले होते. मग आम्ही तिथून निघालो.
चला आता आम्ही ना मामाचं गाव सोडतोय. आई होती तेव्हा नेहमी मामाच्या गावाला यायचो, पण आज मामांना बरं नाही म्हणून आम्ही आज मामाच्या गावाला आलेलो होतो. पण आता ना मामाच्या गावाला यायची सुद्धा इच्छा होत नाही, कारण आमची आईच नाही आमच्या बरोबर. तर आता आम्ही घरी पोहोचू.
आम्ही घरी निघालो आणि रस्त्यात ना आकाशात खूप सुंदर असं ते रॉकेट निघालेलं होतं आणि बघा ते किती छान दिसतंय. शहरात ना ह्या गोष्टी आता बघायलाच भेटत नाही. झाडं तर बापरे कुठे राहिलेच नाही. आणि सूर्यास्तही खूप छान दिसत होता. कधी कधी ना आपल्याला एखाद्या रस्त्याला जायचंच नसतं, पण योगायोगाशी जुळून येतात की तिथे ना म्हणजे असं जावंच लागतं. तर असंच माझं आजचं काहीसं झालेलं होतं. आता आम्ही घरी निघालो. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.